बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राधानगरी तालुक्यातील जोगेवाडी इथल्या रावसाहेब बेकल आणि भाऊसाहेब बेकल या शेतकऱ्यांच्या जनावरांच्या गोठ्याला रात्रीच्या सुमारास आग लागली. या आगीमध्ये सहा जनावरांसह वैरण, पशुखाद्य आणि प्रापंचिक साहित्य असं सुमारे बारा लाख रुपयांचं नुकसान झालं. ही आग लागल्याचं ग्रामस्थांच्या लक्षात येताच त्यांनी गावातील पिण्याचा पाणी पुरवठा सुरू करून ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी भोगावती कारखान्याचा एक आणि बिद्री कारखान्याचे दोन अग्निशामक दलाच्या गाड्या ही आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करीत होते. या आगीमध्ये सहा जनावरे अक्षरशः जळून राख झाली, तर एकल कुटुंबियाचा संसार हा दूध व्यवसायावर सुरू होता. या आगीमुळे त्यांचा संसार उघड्यावर पडला आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नुकसान भरपाई मिळावी, त्याचबरोबर समाजातील दानशूर व्यक्तींनी या कुटुंबाला उभारी देण्यासाठी आर्थिक मदत करावी, असं आवाहन सरपंच वसंत बारल यांनी केलं आहे. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख यांनी नुकसानीची पाहणी करत मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत आणि गोठा बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली. तर माजी उपसभापती अरुण जाधव यांनी दहा हजारची आर्थिक मदत दिली. तसेच गोकुळचे संचालक प्राध्यापक किसन चौगले यांनी गोकुळकडून भरीव मदत देण्याची ग्वाही दिली. यावेळी घटनास्थळी भेट देत गोकुळचे संचालक किसन चौगले, उपसभापती अरुण जाधव यांनी पंचनामा केला. Live Marathi, Radhanagari.